हे आपला मधला भाऊ.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
शाबास बेटा.
हा,
खत्म, बाय बाय,
कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आज पुरणपोळीचं बेत आहे,
<laughs> यायला लागते खायला.
यायला लागते खायला.
तर जय श्रीराम भावांनो. तर आज नवीन वर्ष, नवीन वर्षाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्यानिमित्त आम्ही इथं पूजा चालू आहे, आपल्या मशनीची पूजा चालू आहे इथं. हे आपला भाऊ, मोठा भाऊ आहे. भाऊ रांगोळी काढतो इथं.
रुको जरा, सबर करो.
त्याच्या अंगात लय कलत बरं का, पण दाखवत नाही लवकर. रांगोळी कशी काय कशी आले कमेंटमध्ये सांगा बरं का लवकर. बघू शकता आपल्या मशीन आहेत सगळ्या, एक दोन तीन चार. तिकडं भट्टी आणि इथं गाडा. रांगोळी तुम्हाला काढायची असेल तर सांगा बरं का, आमचा भाऊ कुठं पण येतो रांगोळी काढायला. हे आपला मधला भाऊ.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
शाबास बेटा.
खत्म, बाय बाय,
तुम्ही रांगोळी बघू शकता. रांगोळी तर भारी आली बरं का. असू द्या कशी तर आली वाकडे तिकडे. रांगोळी काढणारी अजून आली नाही बरं का, येईल लवकर येईल. तर चला आता बाहेर जायचं आपल्याला. बाहेरच्या दोन तीन मशीन राहिल्या, तिकडे पोचायला जायचं. हम्म, जाऊयात बाहेर. बाहेर आपली इथं मशीन आहे एक. ह्यो हे आपला मोठा भाऊ आहे. तर इकडे आपलं मोठं झाड बघू शकता तुम्ही. आणि इकडं इकडं काय म्हणतात, इकडं आपलं हे आहे गोडाऊन आहे पार्क छोटंसं. आणि तेव्हा डेम्बल्स आहेत ती. लहानपणी असताना ही डेम्बल्स खेळते व्यायाम करण्यासाठी, पण आता काय एका हात उचलते, काय विषय नाही. ताकद आली असेल म्हणून घरचं खाऊन नाही, मेसचं खाऊन. अरे एक मशीन राहिली पोचायची. ही बघू शकता आपलं छोटासा फार्म आहे इकडं. आता काय काय केलं वाले सांग रे.
अं, देशी वांगे आहेत, अं, मिरच्या आहेत, त्या गुलाबाचं फुल आहे आणि केळ्याचं झाड आहे
शाबास बेटा.
हा बघू शकता
आणि मँगो पण आहे, कच्चा मँगो.
कच्चा मँगो. हा काही आंब्याचं झाड आहे.
पण कैरी झाली नाही.
हे इथं वांगे आहेत काही.
हो, वांगे आहेत ना,
हो वांगे बघू शकता तुम्ही.
हवेत लागलेला आहे बघा वांगे.
तुम्ही बघू शकता इथं वांगे लागले. हो का, येऊ
याच लागते.
यायला लागते. आणि तिकडे गुलाब झाड आहे,
मोगऱ्याच पण आहे.
मोगरा पण आहे तिकडं, आणि मिरच्या आहेत तिथं मध्ये.
आणि त्या साईडला नारळ झाड आहे.
ही आमची गल्ली.
तर ही आपली गाडी शाईन एम एस तेरा बी पी अडुसष्ट सत्तावीस, बघू शकता आपली गाडी. आणि ही आपली कुंभारखाणी. तिकडे काय आपलं सरपण आहे, बघू शकता तुम्ही.
भट्टीसाठी लागणार सरपण.
आणि ही आपला भाऊ पूजा करायला इथं,
अरे ब्लंजर म्हणतात म्हणून.
ह्याला ब्लेंजर म्हणतात बघा. आणि इकडं ती पाणी असते ना, मातीचं पाणी, त्या खड्ड्यात साचवायचं असतं
चला आज जाऊ भट्टी भट्टी भट्टीकडे जाऊ.
वाळवायसाठी माती. तर बघू शकता ही पूजा वगैरे झाली आहे टॉपमध्ये. तर आता आपण आज जाऊया भट्टीकडं. भट्टीची पूजा राहिली अजून. तर हे कसं जरा हो बाई, आंब्याचं झाड जरा मध्ये लागले, ह्याला असं वर करायचं असते आणि जायचं असते, ह्याला आपण वर करायचं जायचं. ठीक आहे ना, जरा मोठा बनवला आमचं जरा लाजते जरा, त्याला आपण होईल हळूहळू, जरा सवय लागेल त्याला हळूहळू.
होईल हळूहळू.
तर ही आहे आपली भट्टी. तर या भट्टीत आहे सगळा आपला बोळक्याचा माल, म्हणजे ती नाही का संक्रांतीला लागते बघा ती बारकी बारकी छोटे छोटे बोळकी, ती आपल्या भाऊने केली मोठ्या. ही आहे आपली भट्टी, बघू शकता इकडं. मग थांबा एक मिनिट, आज गुढीपाडवा आहे त्याच्यामुळे तुम्हाला
रोम रोम भाइयों, रुको जरा, सबर करो.
तुम्हाला
कसं वाटतंय
शाबाश बेटा.
खूप छान वाटतंय. आज पुरणपोळीचं बेत आहे, यायला लागते खायला.
<laughs> यायला लागते खायला. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.